मी विचार करतोय की आता इथून आक्सा बीचला जायचं.
भाई के चैनल का सब्सक्राइब कर दो भाई लोग.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आलो आहे मलाडला आणि मी विचार करतोय की आता इथून आक्सा बीचला जायचं. आक्सा बीच इथून स्टेशनपासून 9 किलोमीटर आतमध्ये आहे. सो आपण बाय बस जाणार आहोत आणि नंतर मग पुढे मड जेट्टी पण जाण्याचा मी विचार करतोय. बघूयात कसं होतं ते. आणि एकदा आक्सा बीचला पोहोचलो की मग बघूया. मी तुम्हाला इथून मध्ये मध्ये काही फुटेज दाखवेन. नंतर मग आक्सा बीचला पोहोचल्यावर मग पुढची व्हिडिओ आपण कंटिन्यू करू.
इथे मार्वेला जाणाऱ्या बसेस उभ्या असतात, पण आपल्याला अजून पुढे जायचं आहे. मी पोचलो आहे आता मलाड वेस्ट सबवेजवळ. इथून 2 मिनटाच्या अंतरावरच 271 नंबरची बस मिळते. सो तिथूनच आक्सा बीचला जाणार आहोत. सो आता मी उतरलो आहे आक्सा बीचच्या बस स्टॉपवर आणि ही बस आहे, ह्याच बसने आलेलो मी. सो ही 271 नंबरची बस आहे, ती आता जाईल मड जेट्टीला. आणि मी आता उभा आहे आक्सा बीचपासून 5 मिनिटाच्या अंतरावरच. हा जो आतमध्ये रोड गेला आहे तिथूनच आतमध्ये 5 मिनिटाच्या अंतरावरच आक्सा बीच आहे. बट मी बघतोय की इथे पोलीस उभे आहेत आणि ते लोकांना परत पाठवत आहेत. I think काय झालं आहे काय माहिती नाही आहे. चला आतमध्ये जाऊन बघूयात. ही जी गाडी आता माझ्या समोरून गेली ती तिलाही यू टर्न मारायला लावली आहे. चला बघूयात आतमध्ये नेमकं झालं आहे काय.
नमस्कार मित्रांनो, सो मी आता पोहोचलो आहे आक्सा बीचला. बट एक प्रॉब्लेम झाला आहे की इथे एंट्री नाही देत आहेत. आज ॲक्च्युली 1.5 दिवसाचा गणपती आहे. सो त्यामुळे फक्त ज्यांचं गणपती आहे त्यांनाच आतमध्ये जाऊन देत आहेत आणि बाकीच्यांना एंट्री अलाउड नाही आहे आतमध्ये.
सो मी विचार केला होता 1.5 दिवसाचा गणपती आहे, सो मी तेही शूट करेन, बट तसं नाही होऊ शकत आहे. बघूया, तरी मी प्रयत्न करेन जर आतमध्ये जायला मिळालं तर. अदरवाईज इथून 10 मिनिटाच्या अंतरावरच दानापानी चौपाटी आहे. सो मी आता तिथे जाणार आहे. सो बघूयात आपण तिकडे काय दिसतंय.
आता मी चाललो आहे दानापानी बीचच्या दिशेने. मी विचार करतो आहे की मी आता इथून चालत जाणार आहे. 10 ते 15 मिनटाचं अंतर आहे. सो जास्त काही लांब नाही आहे माझ्या मते. सो बघूयात, मी हळूहळू चालत चालत टाईमपास करत करत इकडे तिकडे बघत बघत जाणार आहे. बघूयात. इथे मला एकदम गावी आल्यासारखं फील होतं आहे. हे अशी नारळाची झाडं आणि जे रस्त्याच्या दोन्ही साईडला हिरवळ आहे. सो असं वाटतंय की मी गावीच आलो आहे. तर थोड्या वेळा अगोदरच मी म्हटलं की मला गावी आल्यासारखं वाटतंय, पण आत्ता मला माहिती झालं की मी एका गावामध्येच आहे आता, आणि त्या गावाचं नाव आहे धरिवली गाव. सो मी आता धरिवली गावामध्ये आहे आणि आता इथूनच मी चाललो आहे पुढे पुढे दानापानी बीचच्या दिशेने.
सो मित्रांनो, मी पोचलो आहे आता दानापानी बीचच्या जवळच. हे बघू शकता तुम्ही, इथं लिहिलेलं आहे दानापानी. दानापानी रोड. हा रोड आहे तो दानापानी बीचच्या इथे जातोय. सो बघूयात.
नमस्कार मित्रांनो, फायनली मी पोहोचलो आहे दानापानी बीचवर. तुम्ही बघू शकता. आता मी हळू पूर्ण एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत तुम्हाला सगळं बीच दाखवणार आहे. तर बघूयात कसं दिसतं ते. सो मी आता चाललो आहे किनाऱ्याजवळ. समोर ते लोक हाय गाईज हाय गाईज करतायत. I think त्यांनी बघितले की मी व्लॉग करतोय. सो आपण तिथूनच जाऊया.
भाई के चैनल का सब्सक्राइब कर दो भाई लोग. समझे ना सब लोग? हाँ, सब करेंगे. मैं कर चुका हूँ भाई, हाँ?
Thank you bye.
मैं कर चुका हूँ. सब लोग सब्सक्राइब करो, शेयर करो, कमेंट करो.
खूपच दगडी आहेत मित्रांनो इथं. सो मी आता एकदम किनाऱ्याजवळच चाललो आहे.
हा व्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला नका विसरू. सो मी चाललो आहे आता त्या दुसऱ्या साईडला.
बात करना है क्या आपको? हाय कर दो भाई, हाय कर दो.
Bye bye. Subscribe कर दो भाई को.
Thank you bye.
So ह्या सगळ्यांनी सबस्क्राईब केलंच आहे, तुम्हीही करा सबस्क्राईब आत्ताच्या आत्ता लगेच. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर मग नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा. त्या साईडला तुम्ही बघू शकता सनसेट व्ह्यूमध्ये फोटोशूट चाललेला आहे तिथे. सो आता तुम्ही बघू शकता सूर्यास्त होत आला. आता थोड्या वेळात सूर्य गायब होईल. सो आपण थोड्या वेळात निघूयाच इथून.
सो मित्रांनो, आता 7 वाजलेत, काळोख व्हायला आला आहे. सो मी पण आता इथून निघतोच आहे. सो आता मला लवकरच बस स्टॉपला जाऊन मग तिथून मढ जेट्टीसाठी बस पकडायची आहे. सो मी आता आलो आहे बस स्टॉपवर आणि मी आता वाट बघतो आहे बसची. पण अर्धा तासाहून जास्त वेळ झाला आहे, मी अजून बस स्टॉपवरच उभा आहे. सो मी विचार करतो आता ही व्हिडिओ इथे स्टॉप करेन. आक्सा बीचला मी आलेलो पण मला तिथे आतमध्ये जाता आलं नाही, मग मी दानापानी बीचवर आलो. सो ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला नका विसरू. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.